आहे तुमचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरती दरम्यान एक अपडेट, धक्कादायक अपडेट समोर आलेली आहे. त्या संदर्भात आपण महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. मित्रांनो, जर तुमच्याकडून होत नसेल तर असं पण करू नका, ठीक आहे. तर मित्रांनो, आपल्या जीवापेक्षा काहीही श्रेष्ठ नाही, ठीक आहे. अशा कित्येक नोकऱ्या येतील आणि कित्येक जातील, त्यामुळे जास्त रिस्क पण घेऊ नका. तर बघा, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, धावण्याचा सराव करताना दातखीळ विवाहितेचा मृत्यू झालेला आहे. संगमनेर येथील ही अपडेट आहे मित्रांनो, जिल्हा अहमदनगर, ठीक आहे. तर बघा, वनरक्षक पदाची लेखी परीक्षा उत्तीर्ण होऊन काही दिवसानंतर असलेल्या शारीरिक चाचणीसाठी मैदानावर धावण्याचा सराव करणाऱ्या 27 वर्षीय विवाहितेचा मृत्यू झाला. तर ही घटना शुक्रवारी सकाळी 9 वाजेच्या सुमारास गुंजाळवाडी ग्रामपंचायत हद्दीतील गोल्डन सिटी परिसरातील मैदानावर घडली. मनीषा दीपक कडणे, राहणार चंदनपुरी, तालुका संगमनेर. तर मित्रांनो बघा, ही 27 वर्षाची महिला आहे, ठीक आहे. असे मयत विवाहितेचे नाव आहे. वनरक्षक पदासाठी भरती निघाल्यानंतर मनीषा यांनी अर्ज केला होता. त्या शहरातील एका अकादमीत प्रशिक्षण घेत होत्या. तर वनरक्षक पदाची लेखी परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांनी शारीरिक चाचणीसाठी पात्र होण्याकरता मैदानावर नियमित सराव सुरू केला होता. शुक्रवारी सराव करत असताना त्यांना त्रास होऊ लागल्याने त्या खाली बसल्या आणि त्यांना दातखीळ बसली. त्यांना तातडीने रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले, मात्र त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. बघा मित्रांनो, किती धक्कादायक अपडेट ही, ठीक आहे. त्यामुळे बघा, जर तुमचं मेडिकल फिटनेस ग्राउंडला जाण्यापूर्वी तुम्ही मेडिकल फिटनेस चेक करून घ्या मित्रांनो. जर तुमचं मेडिकल फिटनेस चांगला असेल तरच तुम्ही धावा. जर तुम्हाला एखादी जुना आजार किंवा काही प्रॉब्लेम, काही समस्या असेल तर तुम्ही ग्राउंड पण करू नका मित्रांनो, ठीक आहे. तर ही महत्त्वाची अपडेट आहे. बहुतेक भरपूर अशा भरती आहेत मित्रांनो की ते फक्त तुम्ही पेपर देऊन लागू शकता, ग्राउंडचं काही तिथं काम नाही. त्यामुळे जास्त रिस्क घेऊ नका, बस एवढंच माझं बोलणं आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.